काळरात्रीचा शाप, एक गूढकथा. प्राचीन काळी हिमालयाच्या पायथ्याशी घनदाट हिरव्यागार जंगलांनी आणि निळ्याशार नद्यांनी वेढलेलं कालपूर नावाचं एक छोटंसं गाव होतं. बाहेरच्या जगापासून पूर्णपणे अलिप्त असलेलं हे गाव जितकं सुंदर होतं, तितकंच ते गूढ रहस्य आपल्या उदरात घेऊन होतं. या गावाशी जोडलेली एक भयानक आख्यायिका होती. वजाती होती काळरात्रीच्या मंदिराची. गावापासून दूर गर्द जंगलाच्या मध्यभागी हे मंदिर होतं, जिथे पाऊल ठेवण्याचं धाडस कुणीही करत नसे, कारण गावकऱ्यांच्या मते तिथे काळी जादू वास करत होती. मायाची उत्सुकता आणि एकाकीपणा. याच कालपूर गावात माया नावाची एक विशीतली तरुणी राहायची. ती गावातल्या लहान मुलांना शिकवायची. तिच्या आजीच्या तोंडून तिने काळरात्रीच्या मंदिराच्या अनेक भयावह कहाण्या ऐकल्या होत्या. आजी नेहमी तिला बजावायची, काळरात्रीचं मंदिर म्हणजे मृत्यूचं दार आहे, तिकडे कधीही जाऊ नकोस. पण मायाचं मन वेगळं होतं. तिच्या मनात त्या मंदिराविषयी कायम एक अनामिक उत्सुकता होती. तिला वाटायचं की या फक्त गावकऱ्यांच्या मनातल्या निराधार भीती आहेत. एक प्रकारे ती गावातल्या रूढ समजुतींपेक्षा वेगळा विचार करणारी थोडी एकलकोंडी मुलगी होती. तिला खरं काय आहे हे जाणून घ्यायचं होतं. गावावर आलेलं संकट. एक दिवस गावात एक विचित्र आणि भयावह घटना घडली. गावचा सर्वात श्रीमंत व्यापारी रघुनाथ शेठ एका रात्रीत अचानक बेपत्ता झाला. त्याच्या घरातून काळ्या धुराचे लोट आणि करुण किंकाळ्या ऐकू आल्या होत्या. कालपूर गावकरी भयभीत झाले. त्यांना खात्री पटली की काळरात्रीच्या मंदिरातून कोणीतरी काळी जादू जागृत केली आहे. गावच्या पंचायतीने तातडीने बैठक बोलावली. ही गोष्ट तपासली पाहिजे असं ठरलं. पण मंदिरात जायला कुणीही धजावत नव्हतं. सगळं गाव एका अदृश्य भीतीने ग्रासलं होतं. धाडसी निर्णय आणि धोकादायक प्रवास. गावावर आलेलं हे संकट मायाला असह्य झालं. तिने स्वतःच या रहस्याचा छडा लावण्याचा धाडसी निर्णय घेतला. तिचा मित्र अर्जुन, जो गावातला एक शूर आणि मायावर जीवापाड प्रेम करणारा तरुण होता, तिला थांबवण्याचा आटोकाट प्रयत्न करतो. माया, तू वेडी झालीस का? तिथे जाणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं आहे. माझ्यासाठी तरी विचार कर. तो कळकळीने विनवत होता. पण मायाचं ठाम मत होतं, जर आपण सत्य शोधलं नाही तर हा शाप पूर्ण गावाला गिळून टाकेल. मला हे सत्य बाहेर आणलंच पाहिजे. अखेरीस तिच्या निश्चयापुढे अर्जुनला झुकावं लागलं आणि तो तिच्यासोबत जाण्यास तयार झाला. तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. एक अंधाऱ्या रात्री एका लहान दिव्याच्या आणि मायाच्या आजीने दिलेल्या एका ताईताच्या, ज्यावर प्राचीन संरक्षक मंत्र कोरलेले होते, साथीने ते दोघे मंदिराकडे निघाले. जंगलातून वाट काढताना त्यांना विचित्र आवाज ऐकू येऊ लागले. कधी मानवी हसण्याचा आवाज, कधी रडण्याचा, तर कधी अदृश्य पावलांचा खडखडाट. मायाला वाटलं की हे जंगल जिवंत आहे आणि त्यांच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवून आहे. तिच्या मनात भीती होती, पण सत्य जाणून घेण्याच्या तिच्या इच्छेने ती भीती झाकोळून टाकली होती. काळरात्रीचे मंदिर आणि भयावह सत्य. अखेरीस त्यांना काळरात्रीचं मंदिर दिसलं. ते एक प्रचंड जीर्ण झालेलं मंदिर होतं, ज्याच्या भिंतींवर विचित्र आणि भयावह चिन्ह व मूर्ती कोरलेल्या होत्या.
मंदिराच्या मुख्य दारावर एक मोठा त्रिकोण कोरलेला होता, ज्याच्या मध्यभागी एक डोळा होता. मायाला त्या चिन्हाकडे पाहताच एक विलक्षण थंडी आणि बेचैनी जाणवली. तिने ताईत घट्ट पकडलं आणि अर्जुनसोबत सावधपणे आत प्रवेश केला. मंदिरात अंधार इतका गडद होता की दिव्याचा प्रकाशही तिथे फिका पडत होता. त्यांचा प्रवास मुख्य हॉलपर्यंत झाला, जिथे एक प्रचंड भयावह काळी मूर्ती उभी होती, काळरात्रीची मूर्ती. तिचे डोळे जणू जिवंत होते आणि तिच्या हातात असलेली तलवार रक्ताने माखलेली दिसत होती. मूर्तीच्या पायथ्याशी एक वेदी होती, ज्यावर काही हाडं आणि काळ्या रंगाचा चिकट द्रव पसरलेला होता. तिथेच मायाला एक जीर्ण झालेली डायरी सापडली, जी रघुनाथ शेठची होती. त्यात लिहिलेलं होतं की रघुनाथने अमरत्व मिळवण्यासाठी एका क्रूर आणि शक्तिशाली तांत्रिकाशी करार केला होता. त्यासाठी त्याने काळरात्रीच्या मंदिरात एक प्राचीन आणि निषिद्ध यज्ञ सुरू केला होता. पण हा यज्ञ अर्धवट राहिल्यामुळे काळरात्रीचा शाप जागा झाला होता. डायरीत स्पष्ट लिहिलं होतं की हा शाप कालपूर गावातील प्रत्येक व्यक्तीला आपल्या तावडीत घेणार होता, जोपर्यंत तो यज्ञ पूर्ण होत नाही. तेवढ्यात मंदिरात एक भयावह आणि क्रूर हसण्याचा आवाज घुमला. मायाने आणि अर्जुनने मागे वळून पाहिलं तर एक काळ्या कपड्यातील अत्यंत कुरूप आकृती त्यांच्यासमोर उभी होती. त्याचे डोळे लालबुंद होते आणि त्याच्या हातात काळ्या मण्यांची एक विचित्र माळ होती. तोच तो तांत्रिक होता, ज्याने रघुनाथला काळी जादू शिकवली होती. त्याने हसत हसत विकृत स्वरात सांगितलं, तुम्ही इथे आलात म्हणजे तुम्ही आता काळरात्रीचे नवे बळी आहात. तुम्हीच तो अपूर्ण यज्ञ पूर्ण कराल, नाहीतर इथेच मराल. शापमुक्तीचा भयानक लढा. मायाने धैर्य गोळा केलं. तिच्या डोळ्यांत एक वेगळाच अग्नी चमकत होता. ती तांत्रिकाला म्हणाली, तुझी ही काळी जादू इथेच संपेल. तिने आपल्या आजीने दिलेलं ताईत उघडलं आणि त्यात कोरलेले प्राचीन संरक्षक मंत्र मोठ्याने म्हणायला सुरुवात केली. तांत्रिकाला हे असह्य झालं. त्याने आपल्या काळ्या जादूने मायावर हल्ला केला. जा काळ्या धुराचे लोट आणि भयावह आकृत्या तिच्यावर चालून आल्या. पण मायाने हार मानली नाही. तिने ते ताईत काळरात्रीच्या मूर्तीसमोर ठेवलं आणि मंत्रांचा जप अधिक वेगाने चालू ठेवला. अर्जुननेही तांत्रिकावर आपल्या परीने हल्ला केला. तो त्याच्याशी लढू लागला, पण तांत्रिकाची शक्ती अमानवीय होती. तो हवेत तरंगत होता आणि त्याच्या हातातून काळ्या ज्वाळा बाहेर पडत होत्या. अर्जुनला इजा झाली, पण त्याने हिंमत सोडली नाही. मायाने मूर्तीच्या पायथ्याशी असलेल्या वेदीवर पाणी शिंपडलं, ज्यामुळे त्या निषिद्ध यज्ञाचा प्रभाव कमी होऊ लागला. तांत्रिक जोराने किंचाळला आणि त्याचं शरीर हळूहळू काळ्या धुरात विरघळू लागलं. शेवटी मायाने शेवटचा अंतिम मंत्र उच्चारला आणि मंदिरात एक प्रचंड तेजस्वी प्रकाश पसरला. काळरात्रीची भयावह मूर्ती तडकली आणि तिच्या तुकड्यांतून एक शांततामय आणि सकारात्मक ऊर्जा बाहेर पडली. तांत्रिक पूर्णपणे नष्ट झाला आणि कालपूर गावावरील शापमुक्ती झाली. शांततेची परतफेड आणि अज्ञात रहस्ये. माया आणि अर्जुन गावात परतले. कालपूर गावकऱ्यांना जेव्हा खरं कळालं, तेव्हा त्यांनी मायाच्या धैर्याचं आणि अर्जुनच्या साथीचं भरभरून कौतुक केलं. रघुनाथ शेठ पुन्हा कधीच दिसला नाही, पण गावात शांतता परतली. मायाने तिच्या आजीला सगळी हकीकत सांगितली. आजीने तिच्या डोक्यावरून मायाने हात फिरवत म्हटलं, तुझ्या धैर्याने काळरात्रीचा शाप मोडला, पण आता त्या मंदिरात कधीही पाऊल ठेवू नकोस. काही रहस्य लपलेलीच राहिलेली बरी असतात.
कालपूर गावात पुन्हा सुखशांती नांदू लागली. पण मायाला माहीत होतं की त्या घनदाट जंगलात अजूनही काही अज्ञात रहस्य दडलेली आहेत, जी कदाचित कधीच उलगडणार नाहीत आणि ती तशीच राहणं योग्य आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.